हा, मा- मी मस्जिद महबूब शेख, सामाजिक कार्यकर्ता, सोलापुरात नई जिंदगी हस्तवाड भागात राहतो. आणि कसं ते आता इथं दुर्गंधी, कचरा फेकलेल्या नाल्यामधून काढून. इथं बाजूला संगमेश्वर कॉलेज आहे, मागं अश्विनी हॉस्पिटल आहे, पुढं मॅक्स हॉस्पिटल आहे, इथं तोष्णीवाल आहे, चितळे हॉस्पिटल आहे, बस डेपो आहे, सर्व शासकीय अधिकाऱ्यांचे ऑफिस आहेत. आणि इथं नाल्यामधून काढून कचरा बाहेर ठेवून याला आठ दहा दिवस झाले, याला उचलायला कोणीही तयार नाही. आणि इथं हे कचरा फेकल्यामुळे दुर्गंधी वाढलेली आहे. इथं बाजूला हॉटेल आहे, हॉटेलमध्ये चहा पिण्याला गिऱ्हाईक सुद्धा येत नाही. या रस्त्यावरून जाताना सगळे तोंडाला रुमाल घालतात. आणि इथं रहदारी तर भरपूर रहदारी आहे. रहदारीचा जर रुमाल लावताना हात एखादा सोडले तर दुर्घटना होण्याची शक्यता आहे. मग हे कचरा कधी काढणार? एक दोन मोठे दुर्घटना घडल्यावरतीच काढणार का? यामध्ये सोलापूर महानगरपालिकेला नम्र विनंती करतो की हे बातम्या ऐकल्या ऐकल्या संध्याकाळपर्यंत हे कचरा काढायला पाहिजे, नाही तर आम्ही महापालिकेवरती मोर्चा काढणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.